भव्य सामुदायिक विवाह सोहळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बौद्ध समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा डॉक्टर भीमराव आंबेडकर प्रतिष्ठान बी आर फ्रेंड्स बौद्ध धम्म प्रसारक संस्थापक जयकुमार उर्फ मायामाय कांबळे व उत्सव अध्यक्ष प्रशांत सोनवणे यांच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा. वधूवरास मणी मंगळसूत्र, पायातील जोडवी, दिवाण, कपाट, कपडे आणि संसारोपयोगी भांडी आदी साहित्य डॉक्टर भीमराव आंबेडकर प्रतिष्ठान बी आर फ्रेंड्सच्या वतीने दिले जाणार आहे. तरी इच्छुकांनी त्वरित आपली नावनोंदणी करावी. नावनोंदणीसाठी संपर्क जयकुमार उर्फ मायाभाई कांबळे. संपर्क चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास सदुसष्ट पासष्ट. सुशांत नागटिळक बहात्तर एकोणीस सातशे सातशे नऊ. अक्षय कांबळे नव्याण्णव सत्तर तेवीस त्रेसष्ट त्र्याऐंशी आणि विराज सर्वदे नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर पासष्ट पंधरा. विवाह सोहळा तीन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी. स्थळ एकवीस नंबर मनपा शाळा, कस्तुरबा मार्केट समोर, बाळीवेस, सोलापूर. संपर्क कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, बी आर फ्रेंड्स कार्यालय, न्यू बुधवार पेठ, सोलापूर.